अमरावती पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीअंतर्गत येणाऱ्या वलगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी कार्यरत असणारे ASI Abdul Kalam यांची काल निर्घृण हत्या करण्यात आली. ते त्यांच्या घरून जेव्हा ड्युटीवर येत होते त्यावेळी त्यांच्या वाहनाला एका चारचाकी वाहनाने जबर धडक दिली. जबर धडक दिल्यानंतर त्या वाहनामध्ये, चारचाकी वाहनामध्ये जवळपास 5 ते 6 आरोपी होते आणि त्यांनी कलाम यांच्या शरीरावर जवळपास 15 ते 16 घाव केल्याची प्राथमिक माहिती या ठिकाणी मिळत आहे. त्यानंतर जखमी अवस्थेतच कलाम यांना जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये भरती करण्यात आले आणि त्या ठिकाणीच उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्यासह अमरावतीचं पोलीस दल जे आहे ते काल सायंकाळच्या सुमारास जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये दाखल झालं होतं. त्यानंतर तपासाची जी चक्र होती ती वेगाने फिरवण्यात आली आणि एका संशयिताला जे आहे ते ताब्यात घेण्यात आलेलं आहे. पुढील जो संपूर्ण तपास आहे तो गाडगेनगर पोलीस स्टेशन अंतर्गत केला जातोय. सध्या आपण जे पाहतोय माझ्या मागे जे आहे ते वलगाव पोलीस स्टेशन आहे आणि याच ठिकाणी जे होते ते ASI Abdul Kalam जे होते ते कार्यरत होते आणि कालच जवळपास त्यांच्या मुलीचा जो आहे तो फिजिओथेरपीचा जो आहे तो निकाल आलेला होता आणि त्यांची मुलगी जी फिजिओथेरपिस्ट झाल्यामुळे काल पोलीस प्रशासन आणि त्यांचे जे कलाम यांचे जे परिवार होते, सहकारी होते, त्यांच्या मार्फत त्यांच्यावर जो आहे तो अभिनंदनाचा वर्षाव केला जात असतानाच या आनंदावर जे आहे ते काल या हत्येनंतर विरजण पडलं. आणि आपण जर पाहायला गेलं तर सध्या या ठिकाणी तपासाची जी चक्र आहे ती पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी वेगाने फिरवलेली आहेत. काल रात्रीच्या सुमारास एका संशयिताला जे आहे ते ताब्यात घेण्यात आलेलं आहे. ही घटना ज्या ठिकाणी घडली तो परिसर अतिशय संवेदनशील आहे. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा CCTV camera नाही किंवा त्या रस्त्याने मोठ्या प्रमाणावर अशी वाहतूक सुद्धा होत नाही. आपण जर माझ्या मागे जर पाहिलं तर हा अमरावती परतवाडा हा जो आहे हा मुख्य रस्ता आहे आणि आपण याच ठिकाणावरून जेव्हा अमरावतीकडे जातो तो पूर्ण सुनसान रस्ता आहे आणि त्याच सुनसान रस्त्याचा फायदा घेत काही आरोपींनी त्यांच्यावर जो आहे तो धारदार शस्त्राने जवळपास 15 ते 16 वार या ठिकाणी केलेले आहेत. यानंतर संपूर्ण पोलीस प्रशासन जे आहे ते पूर्ण सज्ज झालेलं आहे आणि पोलीस प्रशासनामार्फत जो आहे तो आरोपींचा शोध घेणे सुरू आहे. काल रात्री उशिराच्या सुमारास एका संशयिताला जे आहे ते ताब्यात घेण्यात आलेलं आहे. गाडगेनगर पोलीस स्टेशन जे आहे ते त्याची कसून चौकशी करतात. एकूणच या संपूर्ण घटनेमुळे अमरावती जिल्ह्यातील हत्यांचं जे सत्र आहे ते किती मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे हे पाहायला मिळतं. आज चक्क एका ASI दर्जाच्या पोलिसाची हत्या करण्यात आलेली आहे. त्यामुळे सामान्य माणसांमध्ये नक्कीच एक भीतीचं वातावरण आहे. या संपूर्ण घटनेमुळे जे आहे ते अमरावती शहर संपूर्णपणे हादरलेलं आहे. सध्या अमरावती शहरात याच प्रकरणाची चर्चा सुरू आहे. आज दुपारी 2 वाजताच्या सुमारास जे आहे ते कलाम यांच्यावर जे अंत्यसंस्कार करण्यात येतील आणि आपण जर पाहायला गेलं तर जवळपास 1.5 ते 2 वर्षांपासून अमरावतीमध्ये जे आहे ते हत्यांचं सत्र मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे. अगदी जे लहान लहान युवक आहेत ते सुद्धा या हत्यांमध्ये सहभागी आहेत. अल्पवयीन युवकांचा सुद्धा या हत्यांमध्ये मोठा सहभाग असल्याचं पाहायला मिळते. कलाम यांची हत्या नेमकी कुठल्या कारणाने झाली याचं मूळ कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही आहे. आज दुपारच्या सुमारास पोलीस आयुक्त अरविंद चावरिया जे आहेत ते पत्रकार परिषद घेऊन पोलीस प्रशासन कुठल्या दिशेने नेमका तपास करतंय, किती संशयितांना सध्या ताब्यात घेण्यात आलेलं आहे याची माहिती जी आहे ती पत्रकार परिषदेमार्फत देणार असल्याची माहिती सध्या हाती आलेली आहे. आणि जर आपण पाहायला गेलं तर या ठिकाणी जे वलगाव पोलीस स्टेशन आहे याच ठिकाणी ते ASI या पदावर जे आहेत ते कार्यरत होते. एकूणच या प्रकरणाकडे संपूर्ण अमरावतीकरांचं लक्ष लागलेलं आहे. या प्रकरणामुळे पुढे काय होतं ते आम्ही तुम्हाला दाखवूच. तोपर्यंत पाहत राहा लोकमत.